रहाणे साहेबांसोबत एक 2 वर्षापासून मी काम करतोय. माझं कृषी मित्र ॲग्रो एजन्सी गंगापूरमध्ये काउंटर आहे. सरांची एक खासियत जर म्हटली प्रॉडक्टबद्दल, जे काही जे प्रॉडक्ट आहे, पिकअप 90 असेल, पिक्सर असेल, अजून जे काही जे प्रॉडक्ट आहेत, याच्यामध्ये बऱ्याच PGR कंपन्या आहेत, पण प्रामाणिकपणा जो आहे तो PGR प्रॉडक्टमध्ये जो प्रामाणिकपणा आणि नैतिकता जी आहे ती रहाणे साहेबांकडे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भरपूर कंपन्या आहेत, प्रॉफिट कमवण्यासाठी भरपूर काही असे कॉम्बिनेशन आहे ते ॲडिशन करतात आणि प्रॉफिटला जास्त करून टार्गेट प्रॉफिट ठेवतात. पण इथं प्रॉफिट हा शेतकऱ्यांना प्रॉफिट कसं मिळेल याविषयी टार्गेट ठेवून आपल्या प्रॉडक्टविषयी प्रामाणिकपणा आणि नैतिकता याच्यामध्ये आहे. आणि आजच्या दिवशी मी रहाणे साहेबांना या वर्धापन दिनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांनाही अजून त्यांची प्रगती व्हावी अशी शुभेच्छा देतो. आणि आमच्या सर्व टीमकडून साहेबांचा सत्कार करायचा आज मला करायचा आहे, तर त्यांनी त्याचा स्वीकार करावा असं मी विनंती करतो.